हे बघा किती छान मऊ मोकळी sabudana खिचडी झालेली आहे. चवीला एक नंबर लागते. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. sabudana खिचडी ही जवळजवळ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आम्ही लहानपणी sabudana खिचडी खाण्यासाठी उपवास करायचो. ही खिचडी चवीला एवढी भारी लागते. आज आपण मस्त मऊ मोकळी आणि डब्याला जरी न्यायची असेल तर दिवसभर मऊ राहणारी परफेक्ट अशी sabudana खिचडी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. खिचडी मऊ असेल तरच ती छान लागते आणि थंड झाल्यावर खिचडी वातड झाली तरी काय करायचे ते पण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. यामध्ये sabudana कसा भिजवायचा, किती वेळ पाण्यात ठेवायचा हे सविस्तर सांगितलेले आहे. तुम्ही पहिल्यांदाच जरी sabudana खिचडी बनवत असाल तरी ती परफेक्टच बनणार. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही खमंग टेस्टी sabudana खिचडी कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
मी एक वाटी sabudana घेतलेला आहे. वजनी हा sabudana पाव किलो आहे. हा sabudana आहे ना एका भांड्यामध्ये काढून घेते. हा sabudana आहे ना एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. हा त्याच्यावरचा स्टार्च आहे ना तो काढून टाकायचा आहे आपल्याला. असा थोडा अलगद चोळून घ्या हाताने आणि दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्याने sabudana स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी भरपूर पाणी घालते. असा हा sabudana वीस मिनिटं पाण्यात भिजवून घेतला ना, साबुदाण्याला जेवढं पाणी घ्यायचं आहे ना तेवढं व्यवस्थित पाणी घेऊन ना sabudana मोकळा होतो, छान फडफडीत बनतो. वीस मिनिटं हा sabudana ना आपण पाण्यामध्ये भिजवून घेऊया. sabudana छान मस्त भिजला आहे आपला. हा sabudana आहे ना पाण्यातनं काढून घेऊया. या पद्धतीने तुम्ही जर sabudana भिजवला ना तर कधीच तुमचा sabudana बिघडणार नाही बनवताना, अगदी छान मस्त मोकळा होईल. आता sabudana कधी कधी चिकट बनतो, कधी फारच मोकळा बनतो, पण ही पद्धत वापरा तुम्ही. या साबुदाण्यामधलं सर्व पाणी आहे ना आपल्याला थोडं नितळून घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये ना परत आपल्याला sabudana हा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर सकाळी sabudana करायचा असेल ना, असा रात्री भिजवला ना तर छान मस्त फडफडीत sabudana चांगला मोकळा भिजतो. आणि तुम्ही या पद्धतीने जर sabudana भिजवला ना तर तुमचा sabudana कधीच बिघडणार नाही, एकदम छान मस्त मोकळा होईल बघ. आता sabudana कधी कधी एकदमच मोकळा बनतो, कधी कधी फारच चिकट बनतो.
हे आपण आता रात्रभर झाकून ठेवूया. sabudana बघा किती छान मस्त मोकळा झालेला आहे बघा. एक एक दाणा आहे ना मस्त मोकळा झाला, अजिबात चिकट झालेला नाही. साबुदाण्यात घालण्यासाठी एक बटाटा आहे ना असा बारीक मी चिरून घेतलेला आहे, साल काढून घेतलेले आहे त्याचे. तुम्ही उकडलेला बटाटा घातला तरीही चालेल. sabudana करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं तेल घालते. तुम्ही साजूक तूप घातलं तरीही चालेल, पण गरम sabudana जर खायचा असेल लगेच केलेला तर तुम्ही साजूक तूप घाला. तुम्हाला बाहेर प्रवासाला किंवा कुठं न्यायचा असेल ना तर तेलातच तुम्ही sabudana बनवा. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये ना sabudana बरोबर खाण्यासाठी मी मिरच्या आधी तळून घेते. खूप छान लागतात साबुदाण्याबरोबर हिरवी मिरची अशी. मिरचीला असं तळण्यापूर्वी ना एक कट करून घ्या मिरचीला. असं कट नाही केलं ना तर मग मिरची आपल्या अंगावर उडू शकते अशी. छान मिरची तळून झालेली आहे, एका डिशमध्ये काढून घेते. आता दुसरी बारीक मिरची चिरलेली ती पण घालते मी. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल ना तर जिरे आता घातलं तरी चालेल. कोणी खातं कोणी खात नाही. तुम्ही खात असाल तर यावेळेला फोडणीमध्ये थोडे जिरे घाला. मिरची चांगली तळलेली आहे बघा, त्याच्यामध्ये ना हा बटाटा घालते मी. यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालते. असं मीठ घाला बटाटा ना असा फ्राय करताना, नाहीतर मग आळणी लागेल बटाटा खाताना. त्या बटाट्यावर असं झाकण ठेवते आणि दोन मिनटं ना चांगला बटाटा शिजवून घेते. बटाटा चांगला शिजलेला आहे बघा, मस्त फ्राय करून घेतलेला आहे. तुमच्याकडे उकडलेला बटाटा असेल ना तो घातला तरीही चालेल, पण प्रत्येक वेळेला आपल्याकडं बटाटा शिजलेला असतोच असं नाही आणि एक बटाटा शिजवायलाही परवडत नाही, त्यामुळे या पद्धतीने घातला तरीही चालेल. यामध्ये ना मी थोडीशी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. ही उपवासाचीच लाल मिरची पावडर आहे. या पद्धतीने बघा मी मिरची पावडर आहे ना उपवासाची घरीच मिक्सरवर दळून ठेवलेली आहे. यामध्ये मी sabudana घालते. हा sabudana आहे ना दाण्याचा कूट घालण्याच्या आधी ना असा तेलामध्ये छान परतून घ्या आणि नंतर दाण्याचा कूट घालायचा. या साबुदाण्याची ना एक वाफ काढून घेते. एक मिनिट झालेला आहे बघा, sabudana ना थोडासा वाफवून घेतलेला आहे छान. यामध्ये मी आता दाण्याचा कूट घालते. हा आपला रेग्युलर दाण्याचा कूट आहे ना तसाच बनवला आहे. दाण्याचा कूट बनवताना शेंगदाणे आहे ना एकदम बारीक गॅसवर छान खमंग भाजून घ्या, मग दाण्याचा कूट आहे ना खूप छान बनतो बघा. त्याचा एक पाऊण वाटी तरी दाण्याचा कूट घाला तुम्ही एक वाटी साबुदाण्याला.
यामध्ये ना मी आता चवीपुरतं मीठ घालते. हे मीठ आहे ना उपवासाचं सेंधव मीठच घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल ना तर लोखंडी कढईत ना हा sabudana नक्की करा तुम्ही, खूप छान खमंग आणि खरपूस बनतो लोखंडी कढईमध्ये sabudana हा. मी नेहमी याच पद्धतीने लोखंडी कढईत बनवते sabudana. हा sabudana आहे ना नीट व्यवस्थित परतून घेते आता. हा sabudana तुम्ही लगेच गरम गरम खात असाल ना तर साजूक तुपात नक्की बनवा तुम्ही, खूप छान लागतो साजूक तुपातला sabudana. पण थंडा खात असाल किंवा कुठे घेऊन जात असाल ना तर मग शेंगदाण्याच्या तेलातलाच बनवा, कारण तो sabudana आहे ना तुपातला मग थंडा नाही चांगला लागत, तूप आळतं त्याच्यामधलं. गरम गरम जेव्हा खायचा असेल ना तर तुपात बनवते, नाहीतर मग शेंगदाण्याच्या तेलात बनवते. एक दोन मिनिटं ना वाफ काढून घेऊया साबुदाण्याची. एक दोन मिनिटं झालेले आहे बघा. sabudana किती छान मस्त मोकळा झालेला आहे बघा. या पद्धतीने sabudana जर तुम्ही बनवला ना तर संध्याकाळपर्यंत छान मऊ राहतो sabudana, अजिबात असा वातड बनत नाही. एक एक दाणा मोकळा झालेला आहे बघा साबुदाण्याचा. आणि चवीला आहे ना खूप भारी लागतो या लोखंडी कढईमध्ये परतवलेला sabudana, एक वेगळी टेस्ट लागते पण त्याची. sabudana तयार झालेला आहे बघा. उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीरही टाकू शकता, किंवा तुम्हाला साखर आवडत असेल तर एक चमचाभर साखर यावेळेला घातली तरी चालेल तुम्ही. माझ्या घरात साखर घातलेला आवडत नाही त्यामुळे मी घातलेला नाही आहे. आता हा sabudana तयार झालेला आहे, सर्व करून घेते मी.
हे बघा, मऊ मोकळी छान sabudana खिचडी तयार झालेली आहे. ही खिचडी दह्याबरोबर खूप छान लागते. मला काही टिप्स सांगायच्या आहे. sabudana करताना पंधरा ते वीस मिनिट पाण्यात भिजवा, यापेक्षा जास्त भिजवू नका. जास्त भिजवला तर तो चिकट होईल. sabudana करताना तो बटाटा व मिरचीसोबत एक ते दोन मिनटं तेलात चांगला परतून घ्या, नंतरच दाण्याचा कूट घाला. असे केल्याने खिचडी संध्याकाळपर्यंत छान मऊ राहते. खिचडी ही चांगली होणे हे साबुदाण्याच्या क्वालिटीवर पण असते. सर्व टिप्स वापरून जरी खिचडी वातड झाली तरी त्यावर तुम्ही एक ते दोन चमचे पाण्याचे किंवा दुधाचे घाला व कुकरमध्ये एक शिट्टी काढून घ्या, म्हणजे खिचडी चांगली मऊ होईल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.